Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत गेले बारा वर्षे प्रलंबित ड्रेनेज योजना टप्पा क्रमांक दोन येथे आमदार इद्रिसभाई नायकवडी यांची भेट. नागरिकांनी समस्याचा पाढा वाचला. योजना पूर्ण करण्यासाठी लागले लागेल ती मदत करण्याचे आमदार इद्रिस नायकवडी यांचे आश्वासन. वकारभाग पंपिंग स्टेशन या ठिकाणी ड्रेनेज टप्पा क्रमांक दोनचे काम संथ गतीने सुरू असून या ठिकाणी आमदार इद्रिस नायकवडी यांनी भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. गेले बारा वर्षे झाले या ड्रेनेज योजनेच्या पाईपलाईन काम सुरू असून रस्ता बंद असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. वकारभाग पंपिंग स्टेशन परिसरातील रस्ते खुदाई झाल्याने रस्ता बंद आहे, त्यामुळे या परिसरातील व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. ड्रेनेज योजनेचे विहिरीचे काम पूर्ण अपूर्ण असल्याने वारंवार नागरी वस्तीमध्ये ड्रेनेज शिरत आहेत. नागरिकांनी आज आमदार इद्रिस नायकवडी यांच्यासमोर समस्यांचा पाढा वाचून लवकरात लवकर रस्ते सुरू करण्याची मागणी केली. आयुक्त यांची भेट घेऊन योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी लागेल तेवढा निधी देण्याचे आश्वासन यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी दिले.
मिरज येथील वखारभागेत या ठिकाणी आमचा ड्रेनेजचा पूर्वीचा संपवेल आणि पंपिंग स्टेशन आहे, जो मलनिस्सारणासाठी वापरला जातो. मला सांगताना एका बाजूने अभिमान पण आहे. एकोणीसशे चौसष्टला म्हणजे आम्ही जन्मलो त्यावेळेला त्यावेळेच्या आमच्या राज्यकर्त्यांनी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम केली मिरजेची. अजून सांगलीलाही पूर्ण नाही, लागूनच आहे, तुलना होणारच ना, महापालिकेत जरी एकत्र असलो तरी तुलना होणार. हे करत असताना जी काही वाढीव लोकसंख्या झाली, वाढीव क्षेत्र झालं, त्यासाठी मी महापौर असताना म्हणजे बारा वर्षापूर्वी तेरा वर्षापूर्वी आपण नवीन नगरोत्थानमध्ये स्कीम केली ड्रेनेजच्या एक्सपान्शनची आणि त्यासाठी नवीन संपवेल, पंप हाऊस आणि नवीन रायझिंग मेन वगैरे आउटलेटसाठी आणि नवीन थोडेसे इनलेट पाईप्स वगैरे, चेंबर्स वगैरे वंचित भागाला त्यात जोडून घेतलं, हे सगळं केलं. हा सगळा भाग पूर्ण झाला, पण मुख्य सगळं पाणी येऊन जिथं जमा होणार ती संपवेल आणि इथनं उचलून पाणी ऑक्सिडेशन पॉईंटपर्यंत पोहोचवायची जी रायझिंग मेन आहे त्या कामात मात्र फार मोठी हलगर्जी झाली आणि त्यामुळं अनेक वेळा मुदतवाढ देऊन देखील हे काम पूर्ण झालेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग त्या भागातल्या लोकांची एवढी अडचण झालेली आहे, काय रस्ता तुम्ही बघताय पत्रे लावून टोटल बंदच केलेला आहे. मग आता ते दुकानदारांनी व्यवसाय कसा करायचा, तिथं राहणाऱ्या लोकांनी याय जायचं, त्यांच्या दळणवळणाची सोय कशी होणार आहे, हे सुद्धा विचारात घेण्यात आलेली नाही. आणि मुळात हा प्रकल्प सुरू होण्याच्या आधी ज्यांच्या वार्डातून हा जातो त्या नगरसेवकांनी त्यात भाग घेणं आवश्यक होतं आणि बसून नियोजन करणं आवश्यक होतं.
की बाबा दोन कामं आहेत आता अजून इथं, एकदा आता ही खुदाई झाली, अजून एकदा खुदाई होणार आहे असं बोललं जात आहे, तर नक्की अजून कशाची खुदाई करणार आहात तुम्ही, हे सुद्धा मला बघावं लागेल. आणि आयुक्तांना मी आढावा बैठक घेतली होती, त्यात हा विषय प्रकर्षाने घेतलेला होता मी आणि त्यांना त्यावेळेला सांगितले होते की आता फार झालं आणि एकतीस मे पर्यंत हे काम संपवावं, आता तिथनं मुदतवाढ देऊ नये असं मी त्यावेळेला आयुक्तांना सुचवलेलं होतं. त्यावेळच्या आयुक्तांनी ते मान्य केलं होतं. आता नवीन आयुक्त आलेत, नवीन आयुक्तांना थोडंसं याचा अभ्यास कमी जास्त असेल कदाचित, पण त्यांना भेटून मी शंभर टक्के या विषयाचा परिपूर्ण चर्चा करून या ठिकाणी या लोकांना पूर्ववत यांचा रस्ता रहदारीसाठी कसा खुला होईल, कसा वापरात येईल, त्यासाठी मी शंभर टक्के त्या ठिकाणी प्रयत्न करेन. लागल्यास कुठे निधीची सुद्धा गरज असेल तर निधी सुद्धा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि ती निश्चितपणाने मी करून देईन.